शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. हेच ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मला 5 वेळा निवडून दिले ह्या मतदारसंघातून.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दहिटणे येथे उभारलेल्या गृहप्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. यातील 1348 सदनिकांचे वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी कार्यकर्त्यांना जर कोणी त्रास दिला तर उत्तरचे कार्यकर्ते योग्य उत्तर देतील असे ठाम विधान करत जोरदार भाषण केले.
हे कार्यकर्ते आहेत साहेब सोलापूरमध्ये ज्यांनी आपले 40 वर्ष झालं माझ्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं सीट कायमपणे लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, जास्तीत जास्तपणे लीड मिळवून देतात. हेच ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मला 5 वेळा निवडून दिले ह्या मतदारसंघातून. त्यांच्या बळावर मी 5 वेळा निवडून आणलो. त्या कार्यकर्त्यांनी ज्या सुखादुखामध्ये नागरिकांच्या सहभाग होऊन जे काम करतात, खरंच त्यांचं किती प्रशंसा तुमच्या समोर करावं तेवढं सगळ्यांचं कमी आहे. आजकाल थोडं कार्यकर्ते थोडं नाराज असते साहेब, काय कारण काही लोक कुरगोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिला ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.